रात्री येणी पांढरी फाट्यावर म्हणजे एक सावळी फाट्यावर ॲक्सिडेंट झाला. एक दुसरा अपघात जो झाला तो येणी पांढरी फाट्यावर. हे तुम्हाला जे फोर व्हीलर दिसून आली, या फोर व्हीलरचा ॲक्सिडेंट झाल्याची बातमी घडली. त्यात थोडीशी माझी चुकी झाली. सांगताना मी हे सांगितलं की बुवा त्यात ते जे व्यक्ती आहेत ते मृत झाली, पण ते Gavran ninety त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. कोणतरी महेश इंगळे, म्हणजे मला नाव कन्फर्म नाही, महेश इंगळे नामक व्यक्तीचा काल भयानक अपघात झाला. कठडे तोडून गाडी इकडच्या बाजूनं बाहेर आली असून ते गंभीर जखमी सध्या आहेत आणि त्याच्यावर एका खाजगी दवाखान्यात म्हटलं उपचार चालू आहे. पण राजो लोक एवढे बाजिंदे आहेत ना, लोक काहीच देणं घेणं नाही आहे. या ठिकाणी ते गाडी दिसते ना, या गाडीचे फक्त इकडचे दोन चाकं शाबूत ठेवले, तिकडच्या बाजूचे दोन्हीच्या दोन्ही चाकं, अंदरची स्टेपनी, हे रातोरात फरार, कार्यक्रम फरार केला म्हटलं. विशेष म्हणजे त्याचं त्यात काही महत्त्वपूर्ण आणि काही मौल्यवान सामान बी होतं. हे सारंच्या सारं सामान चोट्टे घेऊन गेले. हे गाडीचा नंबर तुम्हाला दिसणार का? एम एच शून्य आठ आर झेड काहीतरी आहे. हे अशी गाडी आहे आणि इकडच्या बाजूनं हे कटळे तोडून गाडी अंदर आली आणि त्यातलं तिकडच्या बाजू जितकं सामान आहे की नाही, हे सामान सारंच्या सारं अंदरचं हे पुरं तोडतं तोडफोड केलं. त्यातलं जे जे सामान निघते ते सामान काढून चोट्टेनं पोबारा केला. म्हणजे कोणाचं काय होते याचं काहीच देणं नाही आहे. चोट्टे काय करतील सांगता येत नाही. इकडच्या बाजूनं हे उघडलं आणि त्यातून बॅटरी काही काढून नेली आणि इकडच्या बाजूचे दोन्हीच्या दोन्ही टायरं नेली. याला काय म्हणतात माहीत आहे काय, की टाळूवरचं लोणी खाणारे लोक हे कोणाचेच नसतात. या सदर घटनेतील जो व्यक्ती आहे हे सध्या सामान पाहना गाडी सारे तुटफूट झाली, गंभीर जखमी असून त्याले सध्या एका खाजगी दवाखान्यात उपचार चालू आहेत म्हटलं भाऊ.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.